16 जानेवारी ते 26 जानेवारी लागण झाली, सर्वात लेट झाली.
हो.
लोक म्हणत होते का ॲव्हरेज भेटणार नाही, पण त्या परिस्थितीनुसार आम्हाला 6+ ॲव्हरेज भेट.
हो हो.
साधारण आम्ही आमची उन्हाळ्याची लागण जे आगात प्लॉट होते त्यांना 3-3.5 असा ॲव्हरेज भेटले, 4.
हं, हं. हं, हं.
आमची 16 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत लागण चालली.
बरोबर.
साधारण 16.5 बिघे कांदे लावलेले होते.
बरोबर.
तरी आम्हाला पण एवढं लेट असून हे जय किसानचं खत आम्ही 3 वर्षापासून वापरतोय, आता हे चौथं वर्ष येईल, तरी आम्हाला 6+ ॲव्हरेज दिलं.
हं. बरोबर. हं, हं.
ती खासियत या खताची. रासायनिक खत एकदम कमी प्रमाणात वापरतोय. साधारण 41 ट्रॅक्टर होते, त्याच्यातले 15 एक ट्रॅक्टर विकले, बाकी सगळे स्टोरेज अजून.
हां. मिळाला.
त्यांनी रासायनिक खतं वापरले होते, त्यांना एकरी 2-2.5 या प्रमाणात ॲव्हरेज निघाले.
हो ना.
शेतकऱ्याने रासायनिक खतं सोडून वापरायला पाहिजे ORGANIC खतं आपले जय किसानचे.
हां.
आता सगळी 1600, 1700, 1800 या रेंजनी गोण्या भेटतात आता.
तर आपलं
तसं आपला जय किसानचा 6 गोण्याचं किट आणि
तर म्हणजे एका गोणीच्या किमतीत 2 गोण्या पडताय, म्हणजे तुम्हाला साधारणतः 3 गोण्यांच्या किमतीत 6 गोण्या पडू राहिल्या आहे.
हो क्वांटिटीमध्ये भेटतं का? हो. यावर्षी कांद्यांची म्हणजे लेबर प्रॉब्लेममुळं काही अडचण आली, काही लेट लागणी झाल्यामुळं आमची लेट लागण असताना पण 16 जानेवारी ते 26 जानेवारी लागण झाली, सर्वात लेट झाली.
हं, हं. हो.
लोक म्हणत होते का ॲव्हरेज भेटणार नाही, पण त्या परिस्थितीनुसार आम्हाला 6+ ॲव्हरेज भेटलं.
हो, हो.
खत जे किसानचं जे GREENINDIATECHNOLOGY खत वापरल्यामुळे आम्हाला चांगलं ॲव्हरेज भेटलं.
हां.
बाकीच्या शेतकऱ्यांनी त्याचा विचार करून सर्वांनी हे खत वापरावं असं माझी मनोमन इच्छा आहे.
निघाले.
कलर एकदम मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे आणि साईज पण मस्त आहे.
तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी.
तर बघू शकताय शेतकरी बंधू, जे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरल्यानंतर गेल्या 3 वर्षापासून सलग वापरताय, तर इतर शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरून बघा, 100% तुम्हाला पण चांगले रिपोर्ट मिळतील. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.